वैष्णवी हुंडाबळी प्रकरणासारखी दुसरी घटना पुन्हा घडू नये त्यासाठी अशा पद्धतीचा कठोर निर्णय घेण्याची वेळ समाजावर आली आहे. त्यामुळे पुढील काळात मराठा समाज कोणताही बडेजाव न मिरवता आणि अनाठाई खर्च टाळून अत्यंत साध्या पद्धतीने लग्न सोहळे करेल असा विश्वास देखील या बैठकीत व्यक्त करण्यात आला. मराठा समाजाने घेतलेल्या या निर्णयाचे नक्की काय पडसाद उमटतात याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. मात्र आज घेतलेल्या सर्व निर्णयावर समाज कायम राहील असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केलाय. या बैठकीच्या पूर्वी कैलासवासी वैष्णवी हगवणे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर लग्न व्यवस्थेसंदर्भात एक आचारसंहिता तयार करण्यात आली आणि तिचे वाचन करण्यात आले.
निश्चितपणे या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं ज्या विवाहाच्या संदर्भानं या ठिकाणी मिटिंगचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल आयोजकाचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. हा निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रातील मराठा समाज हा बहुसंख्य आहे आणि मराठा समाज बदलला तर इतर छोटे छोटे समाज देखील बदलतील, कारण मराठा समाजाला मोठा भाऊ मानला जातो आणि तो मराठा समाज जर का विवाहाच्या संदर्भानं अत्यंत चुकीच्या पद्धतीनं वर्तन करत असेल तर ही खूप गंभीर बाब आहे. विवाह समारंभासाठी बडेजाव, जास्त खर्च करणे किंवा प्री वेडिंग, वेळेवर लग्न न करणे, हुंड्या हुंडा पद्धती, ह्या सगळ्या अत्यंत गंभीर आणि अमानुष प्रथा आहेत.
हे हे सगळ्या प्रथा थांबल्याच पाहिजे, ह्या स्पर्धा थांबल्या पाहिजे. पण वैष्णवीला खऱ्या अर्थानं श्रद्धांजली तेव्हाच असेल की हे छळवणूक थांबली पाहिजे आणि अशा छळवणूक थांबवणीसाठी म्हणून जो काही रोटी बिटी व्यवहार न करण्याचा निर्णय घेतला त्याचं तुम्ही स्वागत करतो.
निश्चितपणे वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे. वैष्णवीची जी हत्या किंवा आत्महत्या असेल हे बाब अत्यंत गंभीर आहे. हुंडाबळी आहे, केवळ एकच वैष्णवी नव्हे तर अशा अनेक वैष्णवी महाराष्ट्रामध्ये बळी गेलेले आहेत आणि आज देखील अनेक वैष्णवींचा छळ आपल्या महाराष्ट्रामध्ये होतोय. आपण मराठा समाज छत्रपती शिवाजीराजांना दैवत मानतो. छत्रपती शिवाजीराजांनी राजाराम महाराजांचं लग्न कसं केलं माहिती आहे का? तर अत्यंत सामान्य गरीब कुटुंबातल्या मुलीचं मुलीचा विवाह, जानकीबाईची प्रतापराव गुजरांची कन्या होती, तिचा विवाह स्वतःच्या राजपुत्रावर लावून दिला. म्हणजे शिवाजीराजांनी हुंडा दिला नाही, हुंडा घेतला नाही. त्यांचा अनुकरण आणि अनुनय आपण केला पाहिजे. वेळेवर लग्न लावली पाहिजे. अहो आज मुलांचे आणि मुलींचे विवाह तीस नंतर, बत्तीस नंतर, पस्तीस नंतर होत आहेत. ही गंभीर बाब आहे. करिअर करायचं म्हणून काही इतके उशिरा लग्न करायचे का? वेळेवर लग्न झाली पाहिजेत. एक वीस पंचवीसच्या पंचवीसच्या दरम्यान लग्न झालं पाहिजे. पत्रिका जी मराठा समाजात बघितली जाते ते अत्यंत चुकीचं आहे. प्री वेडिंग ही प्रथा अत्यंत चुकीची, हे मूर्खाचं लक्षण आहे. एकदम बरोबर, जे छळ करतात त्यांच्या लग्नाला कोणी जाऊ नये आणि त्यांना कोणी मुली देऊ नये. आणि जे लग्नामध्ये आतषबाजी करतात, भरपूर खर्च करतात, कोट्यावधी रुपये, त्यांच्या लग्नावरती समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे. कारण श्रीमंत सदन वर्ग बदलला तर सामान्य लोक बदलणार आहेत, अन्यथा अंत अंधानुकरण इतर समाज देखील करतो.
प्रचंड पैसा संपत्ती असताना देखील हगवणेसारखे प्रचंड बलाढ्य राजकीय क्षेत्रात काम करणारे नेते जेव्हा पैशासाठी आपल्या सुनेचा जीव घेतात, ह्या गोष्टीचा करावा तेवढा निषेध कमी आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आजची बैठक होती. तसेच येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज किंवा इतर बहुजन समाजामध्ये जो कोणी फक्त पैशासाठी आपल्या सुनेचा छळ करेल अशा कुटुंबाशी कुठल्याही प्रकारचा रोटी बेटी व्यवहार इथून पुढे केला जाऊ नये असा ठराव आज या बैठकीत करण्यात आलेला आहे. आणि माझी संबंध महाराष्ट्राला विनंती आहे की आपण आपल्या घरात असणारी ही सून आपली मुलगी आहे, त्या मुलीसारखं तिचा सांभाळ करावा आणि तिचा जर शारीरिक मानसिक जर छळ केला तर मराठा समाजाच्या वतीने एक टास्क फोर्स आज तयार करण्याच्या ठिकाणी ठरलेला आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जर एखाद्या मुलीचा छळ झाला तर त्याचा योग्य बंदोबस्त करण्याचाही ठराव आज या ठिकाणी झालेला आहे.
त्यांच्यावर त्यांच्यासोबत
त्यांच्याशी कोणत्याच प्रकारचा व्यवहार करायचा नाही. रोटी तो अशा प्रकारची विकृत त्यांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न करणार आमच्याकडे तक्रार आल्यानंतर, पण अशी विकृतीकरण एका दिवसात संपत नसतं, त्याला सजाच द्यावी लागते.
तो एकदा सविस्तर सांगा की काय.
आणि ती सजा म्हणजे काय, तर अशा कुटुंबाशी कोणताही रोटी बेटीचा व्यवहार कोणताही करायचा नाही, त्यांची मुलगी करायची नाही आणि आपली मुलगी द्यायची नाही, व्यवहार सुद्धा नाही करायचे. अशी नालायक माणसं समाजातून दूरच झाली पाहिजे.
एकच देणगी कुठेतरी पुकारा. काय होतंय आता, आर्थिक क्षमता परत त्यात नाही येते, पाच लाख, दहा लाख, अकरा लाख, त्यामुळं ती लाईन थोडीशी कमी असेल. किंबहुना आमचं असं, मला असं वाटलं की तुम्हाला शंभर मंदिरांना देणगी द्यायची ना, शंभर गरीब गरजू व्यक्तींना मदत करायची ना, ती जाऊन शंभर टक्के करा. तिथं तुमचा सोशल मीडिया ऍक्टिव्ह करा, तुम्ही लग्नामध्ये करू नका. हे लग्न हे काय तुमचं सोशल वर्क करायचं साधन नाही. हा तुमचा जर बडेजाव कोणाचा असतो, माझ्या कुटुंबाचा असतो, माझ्या फॅमिलीचा असतो किंवा माझ्या सोयऱ्याचा असतो, मग तो बडेजाव सामाजिक कार्याचा तिथं नको. तुम्हाला सामाजिक करायला ते कार्य करायला तीनशे पासष्ट दिवस शिल्लक असतात, त्या तीनशे पासष्ट बरं कधी समाजात कधीच सामाजिक कार्य करायला येणार नाही, फक्त चेक द्यायला तिथं फोटो कशासाठी? म्हणजे हे प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, परंतु सोशल ऍक्टिव्हिटी करा ना. खूप चांगल्या चांगल्या खूप गरजू लोक आहेत समाजात, खूप, म्हणजे तुम्ही शोधायला गेले तर तुमचे पैसे संपून जातील, कधी संपतील कळणार पण नाही. त्यामुळं त्याला सुद्धा मर्यादा करावी. अशा पद्धतीचं या ठिकाणी काही मुद्दे काढण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.